नमस्कार, मी Sushama तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि महिलांनी स्वतःचं संरक्षण कसं करायला हवं हेच त्या व्हिडिओमध्ये उदाहरणादाखल सांगितलेलं आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सगळ्यांपर्यंत हा शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. नमस्कार. बऱ्याच वर्षांनी असं म्हणूयात की महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलो आणि सगळ्यांनी असं ठरवलं की आज खूप एन्जॉय करायचं, मजा करायची आणि भरपूर गप्पा मारायच्या असं ठरवलं. पण प्रत्येकीचे सासू झाल्यानंतरसुद्धा किंवा आजी झाल्यानंतर किंवा मोकळेपणा मिळाल्यानंतर मुलं मोठी होऊनसुद्धा स्त्री मोकळी होत नाही. ते म्हणतात ना, म्हणजे आई रिटायर होत नाही, कधीच रिटायर होत नाही ती. म्हणजे ती तरुण असतानाही रिटायर होत नाही, ती म्हातारी झाल्यानंतरही रिटायर होत नाही, ती कधीच रिटायर होत नाही. म्हणजे तिला रिटायर केलं जातच नाही खरं सांगायचं म्हणजे. तर ते रिटायर ती स्वतःहून होत नाही की तिला कोणी करत नाही, हा वेगळाच मुद्दा आहे अजून. पण ती म्हणजे स्त्रीचा स्वभावच असा आहे ना की ती कशात ना कशात अडकतच राहते. म्हणजे तिचं कधी मुलं असतात त्यांच्यासाठी जीव, कधी नवरा असतात त्याच्यासाठी जीव, कधी नातवंड असतात म्हणून त्यांच्यासाठी जीव, म्हणजे ती सगळ्यांसाठी सतत जीव टाकत राहते. तर आम्ही सगळ्या मैत्रिणींनी ठरवलं बरं का की आपण एकत्र एकदा एका ठिकाणी म्हणजे हॉटेलमध्ये जायचं, मस्त एन्जॉय करायचं, छान पार्टी करायची. सकाळी बरोबर 10 वाजता सगळ्यांनी निघायचं, एकीकडे जमायचं आणि तिथून मग सगळ्यांनी मस्त एन्जॉय करायला बाहेर पडायचं. आणि त्यानंतर मग आम्ही जेव्हा गेलो, त्यानंतर मग आम्ही एका मैत्रिणीकडे जमायचं ठरवलं, तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर प्रत्येकाची अशी वेगवेगळी मतं पडली. कोणी म्हणे अगं निलिमाच्या घरी कोणीच नसतं, हिच्या घरी ही एकटीच असते, आता हिला नवरासुद्धा नाही आहे, मग आपण म्हणजे इथे एकत्र राहू शकतो, छान आपण इथे पार्टी करूयात का. तर कोणी म्हणे की अगं ती नेहमीच घरीच असते, मग ती कशी त्या निमित्ताने बाहेर तरी निदान पडेल, म्हणून आपण सगळे बाहेरच जाऊया. अशी प्रत्येकाची मतं वेगवेगळी होती. मग एकदा शेवटी असं ठरवलं की आपण सगळ्यांनी मिळून बाहेरच हॉटेलमध्ये जेवायला जायचं. एक छान हॉटेल असं कुठलं तरी असं आम्ही ठरवलं की तिथे जायचं आणि जेवायचं. मग आम्ही वासंतीला फोन केला. वासंती म्हणजे आमची खूप जुनी मैत्रीण बरं का, वर्गमैत्रीण. नंतरसुद्धा आमची खूप मैत्री झाली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघींनी तिला कॉल केला, आम्ही दोघींनी, आणि तिला सांगितलं की वासंती असं असं निलिमाकडे ये. आणि तिचं ते परत सुरू झालं म्हणजे की अगं नाही असं, अगं नाही तसं वगैरे. आणि तिचं ते खूप पूर्वीपासून असायचं की माझ्याकडं ना अगं हेच काम आहे, मलाकडे की नाही पाहुणे चालेल, म्हणजे ती काही ना काही रिझन देऊन सतत आमच्याकडे आमच्यासोबत कुठेही गेट टुगेदर ठरवलं आम्ही तरीसुद्धा ती यायला टाळायची. मग त्या दिवशी आम्ही ठरवलंच की काही झालं तरी आपण आता हिला घेऊन जायचं. मग ती जेव्हा म्हणजे नाटकं करायला लागली, नखरे करायला लागली की नाही मला यायचं नाही आहे, नाही मला जमणार नाही, तर म्हणलं मग ठीक आहे, नको येऊस, काही हरकत नाही. आणि मग नंतर आम्ही सगळ्या मैत्रिणींनी परस्पर निर्णय घेतला की आपण डायरेक्टली हिच्या घरी जायचं आणि हिला तिथनं उचलायचं. आणि आम्ही सगळ्या तयार झालो छानपैकी आणि व्यवस्थित नट्टापट्टा वगैरे करून लिपस्टिक बिपस्टिक लावून. आता या वयामध्ये आता अजून काय करणार याच्यापेक्षा आम्हाला फक्त आमची एन्जॉयमेंट हवी असते. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जायचं आणि त्या हिला तिथनं उचलायचं तिच्या घरी. त्याप्रमाणे आम्ही गेलो. घराच्या बाहेर आम्ही म्हणजे बेल वाजवणार एवढ्यात असं खूप मोठमोठ्याने आवाज ऐकू आला आम्हाला. पहिल्यांदा कळलं नाही की कसला आवाज आहे, कोण म्हणजे एवढं हिच्या घरात एवढ्या मोठमोठ्याने कोण बोलत आहे. तर आम्ही थोड्या सगळ्याजणी जरा थबकलो आणि बाहेरच दाराच्या उभी राहिलो. मग आतून खूप असे वेडेवाकडे आवाज येत होते, मग रडण्याचे आवाज येत होते, ओरडण्याचे आवाज येत होते. तर आम्हाला पहिल्यांदा काही कळलं नाही. मग आम्ही शांतपणे सगळ्याजणी खाली आलो आणि मग खाली आल्यानंतर आम्ही विचार केला की काय करायचं, काही कळत नाही आहे. मग दोघी तिघींनी असं ठरवलं की नाही, कोणीतरी तरी गेलं पाहिजे, काहीतरी तरी आहे, कारण ती कधीच आपल्याबरोबर कुठेच येत नाही आणि काहीतरी असा गौड मामला आहे की ही आपल्याला सांगत नाही, पण आपण जाणून घेतलं पाहिजे, आपली मैत्रीण आहे ती. आणि म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आणि ठरवलं की नाही, हिला आता जाऊन आपण बघायचं की नेमकं काय आहे बुवा. तर मग मी आणि माझ्या आणखीन दोन मैत्रिणी अशा आम्ही दोघींनी ठरवलं आणि तिच्याकडे वरती गेलो. आम्ही 9व्या मजल्यावरती लिफ्टनी गेलो. तर आम्ही तिथे गेल्यानंतर आवाज थोडेसे शांत झाले होते, पण मुसमुसण्याचे आवाज मला सारखे म्हणजे आम्हाला जाणवत होते की मुसमुसतंय कोणीतरी. पण शेवटी डेअरिंग करून त्या घराची आम्ही बेल वाजवली. बेल वाजवल्यानंतर पहिल्यांदा एक 5 मिनटं तर दरवाजाच कोणी उघडला नाही. त्याच्यानंतर कोणीतरी ओरडलं, जा दरवाजा उघड असं. मग शेवटी माझी मैत्रीण उठली असेल, तिने येऊन दरवाजा उघडला. आम्हाला दारात बघून ती थबकलीच की, ती घाबरलीच, तिचे डोळे रडले आणि रडून लाल झाले, ते आम्हाला अगदी जाणवत होतं. पहिल्यांदा लक्षात आलं नाही की काय नेमकं झालं असेल. आणि आम्ही ठरवलं की नाही, आता हिला घ्यायचंच, की हिचं आज हिने मन मोकळंच करायला पाहिजे. म्हणून आम्ही शेवटी तिला तिथनं म्हणलं की चल. तर ती बाहेर आली दरवाजा थोडासा बंद करून, की नाही, माझे मिस्टर मला येऊ देणार नाहीत. तर म्हटलं का नाही येऊ देणार आहेत, आता ते रिटायर झालेत, ते घरात आहेत, तुम्ही दोघंच असता, एखाद्याला तू बाहेर गेलास तर काय बिघडणार आहे. तर ती इतकी घाबरली होती. पण शेवटी आम्ही ठरवलं की नाही, आता काहीतरी करून हिच्या मिस्टरांना सांगायला पाहिजे की आम्ही हिला घेऊनच जातो आहे. आणि आम्ही तसं ठरवलं की हिला घेऊन जातो आहे म्हणून तिच्या मिस्टरांना सांगून मी घेऊन जायचं. आम्ही सरळ आत गेलो आणि दोघींनी तिच्या म्हणजे मिस्टरांना काही बोललोच नाही आम्ही. आम्ही तिला घेऊन आत गेलो आणि तिला आम्ही असं म्हणजे ऑर्डरच सोडली की चल तयार हो, साडी नेस पटकन आणि मस्तपैकी अंगात ज्वेलरी घाल आणि चल आता आज महिला दिन आहे, आपला दिवस आहे, तर आपण काहीतरी आता मस्त एन्जॉय करायचं आहे, नेहमीच घरात राहायचं नाही.
तर तिचे मिस्टर आत बसून ते ऐकत होते. त्यांना काही आमचं बायकांचं वागणं आवडलं नाही, परंतु बोलायचं कसं म्हणून ते काही आले नाहीत बाहेर. पण ती घाबरत होती, कारण ती आमच्याबरोबर येईल, पण तिकडून आल्यानंतर मग हिचं परत काय, म्हणून ती घाबरत होती. तर मला म्हणजे मी तिला अगदी आम्ही जबरदस्तीने तिला तयारच केलं की चल, आणि ती आमच्याबरोबर आली, पण ती अगदी घाबरत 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 घाबरतच अशीच आली ती. आणि शेवटी तिला आम्ही घेऊन बाहेर पडलोच. बाहेर गेल्यानंतर आम्ही सगळ्यांनी तिला मूडमध्ये आणण्याचा, तिच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती बोलायलाच तयार नव्हती. तर मग एका हॉटेलमध्ये आम्ही जायचं ठरवलं होतं खरं म्हणजे, पण तिच्यामुळे सगळ्यांचा पण मूड गेला की कसं जायचं. ती तर फार घाबरलेलीच होती. ती म्हणे की मी घरी गेल्यानंतर ते मला मारतील, हे करतील, ते करतील. तर तिच्याकडनं ते एकदम वाक्य निघून गेल्यानंतर आम्हाला खूप आश्चर्य वाटलं की आता ह्या वयात, 55 नंतरच्या वयात तुम्हाला कोण मारणार आहे आणि तुम्ही मार का खाता? मग शेवटी आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, एक अशी कोपऱ्याची जागा बघितली. हॉटेल छान होतं, सुंदर होतं, मस्त होतं, अगदी जेवणही छान मिळालं आम्हाला. नंतर तिथे आम्ही बघितलं आणि ती जागा पकडून आम्ही तिथे एका कोपऱ्यात बसलो आणि तिला आम्ही सगळ्यांनी बोलतं केलं की तू आज वासंती बोलच, काय झालं आहे सांगच आम्हाला. तर मग कारण की तू आमच्यासोबत कधीच येत नाहीस, कुठेही जायचं म्हणलं की तुझा काही ना काही प्रॉब्लेमच असतो, तर काय नेमकं झालं आहे आम्हाला कळू तर दे, तर आम्ही याच्यातनं मार्ग काढू. बरं, आमच्यातली एक डॉक्टर होती, मी वकील आहे, आणखीन एक मैत्रीण माझी वकील आहे, अशा दोघी तिघीजणी, एक सोशल वर्कर आहे. तर अशा सगळ्या म्हणजे आमच्या मैत्रिणींचा ग्रुप असा खूप छान सुशिक्षित लेडीज असलेला आहे. तर म्हणलं तू सांग, आम्ही तू सांगितल्याशिवाय आम्ही तुला काहीच मदत नाही करू शकत. मग शेवटी तिने घाबरत घाबरत सगळा म्हणजे इतिहास सांगायला सुरुवात केली की अगदी लग्न झाल्यापासूनच या माणसाने मला फार म्हणजे सगळं तो म्हणेल तसंच मी वागायचं आणि तो म्हणेल तसंच मी ऐकायचं. प्रत्येक वेळेला त्यांनी म्हणेल तसंच करायचं. सुरुवातीला सुरुवातीला लग्न नवीन होतं, मलाही असं वाटलं की ठीक आहे, नवरा आहे, हक्क गाजवतोय, झालं. आपण मुलांच्या समोर मारायचे, मुलांच्या समोर घाणेरडं बोलायचे, तेव्हाही सहन केलं. आणि माझ्या माहेरची परिस्थिती गरीब असल्यामुळे मी म्हणजे घटस्फोट पण नाही येऊ शकले. आणि असं वाटायचं की मग म्हणजे मुलांवर काय परिणाम होतील वगैरे, पण शेवटी मुलांवरती परिणाम होतच होते, कारण मुलं जरी बाहेर असताना तो मारायचा तिला, बरं होता चांगल्या मोठ्या पोस्टवरचा बरं का, हे सांगितल्यानंतर आश्चर्य वाटेल आणखीन. आणि मी बहुतेक असे मोठ्या पोस्टवरची जी लोकं असतात तीच असे घाणेरडे कृत्य करताना मला खूप म्हणजे मी सांगते आणखीन एक तुम्हाला अनुभव सगळ्यात शेवटी सांगते. एका लेडीजनी मला ही कमेंट केली होती, पण ती मी सगळ्यात शेवटी सांगते, तोपर्यंत तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा. तर तिने काय केलं होतं की मी तुम्हाला म्हणजे तो जो नंतरचा किस्सा सांगणार तो याच्याशी बऱ्याच प्रमाणात मॅच आहे. तर हिने सांगितलं की हे असं सगळं व्हायचं, मुलांची लग्न झाली, मुलांची लग्न होऊन ती दूर गेली, कोणी नोकरीच्या निमित्ताने म्हणा किंवा कशाही निमित्ताने, मग नातवंड झाली.
पण हे काही कोणाच्याजवळ राहायलाच तयार नाही. आणि त्या बाईचं काही कोणाशी वाकडंच नव्हतं, म्हणजे माझ्या मैत्रिणीचं कोणाशी वाकडं नव्हतं, ती सगळ्यांच्यासोबत खूप छान राहायची आणि तिला असं वाटायचं की आपण असं खूप व्यवस्थित सगळ्यांच्यासोबत असं, आणि म्हणून ती प्रयत्नही तसा खूप करायची की सगळ्यांच्यासोबत मिळून मिसळून राहायचं, सगळ्यांच्यासोबत आनंदाने राहायचं, मुलांच्यासोबत राहायचं, नातवंडांच्यासोबत राहायचं. कारण आयुष्यभर आपण सगळं करत असतो सगळ्यांसाठी, मग आपल्या स्वतःसाठी काहीच करायचं नाही का? तिने जे सगळं आम्हाला सांगितलं की त्यांच्या मनाप्रमाणे काही, तिचं एक मी पाहिलं बाबा, त्यांच्या मनाप्रमाणे जर काही बोललं नाही आणि वागलं नाही तर तो माणूस भयानक चिडतो. आणि तो एकदा चिडला की इतका चिडतो की आणि सतत म्हणजे काही झालं तरी तो मारायलाच उठतो तिला. म्हणजे ह्याला अर्थ नाही आहे ना की ती त्याच्या मनासारखं नाहीच वागली तर तो मारायलाच उठतो तिला. आणि मी म्हटलं अगं पण तू एवढं मार खाऊन घेत नको जाऊस, कशासाठी मार खातेस तू? तुझ्यामध्ये काय कमी, तुझ्यामध्ये डिग्री आहे, दिसायला तर सुंदर आहेस आणि सगळं व्यवस्थित आहे, बरं तू इतकी छान पद्धतीने सगळे घरातले मॅनेज करते, तू का म्हणून मार खातेस? तर प्रत्येकीचं हेच मत पडलं. आणि शेवटी आम्ही ठरवलं की नाही आता हिच्या नवऱ्याला काहीतरी करून इंगा दाखवायला पाहिजे. पण ती म्हणली की माझा नवरा माझ्याशी डिवोर्स घेईल. अगं म्हटलं घेऊ देत ना डिवोर्स, फार चांगली गोष्ट आहे, काय हरकत आहे डिवोर्स घेतली तर, उलट तू मोकळी तरी होशील निदान. पण नाही, ती त्यालासुद्धा तयार नव्हती. ती म्हणे की अगं आता ह्या वयात मी डिवोर्स घेतल्यानंतर मग मी एकटी राहू कशी? म्हटलं मुळात प्रॉब्लेम काय आहे माहिती का बायकांचा, की एकटी मी राहू कशी, इथेच ह्यांचा प्रॉब्लेम फार मोठा असतो, मी एकटी राहू कशी. म्हटलं काय झालं न राहायला? सगळ्यांचं मत तेच पडतं की न राहायला झालं काय आहे मला आधी तेच सांग. तू राहू शकतेस, अगदी आरामात राहू शकतेस, तू का नाही राहू शकत? तुझ्याजवळ डिग्री आहे, MA MCom झालेली आहेस, तू काहीही करू शकतेस, का काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुला, तू करूच शकते सगळं. तर ती म्हणे आता या वयात मला जॉब कोण देणार? म्हटलं तू स्वतःच्या पायावर उभी राहा, काहीही कर, आम्ही तुला काहीही तुझ्यासाठी करायला तयार आहे. संध्याकाळी आमचं सगळं झाली, आम्ही तिला खूप समजावलं केलं आणि आम्ही संध्याकाळी तिला घरी सोडलं. घरी सोडल्यानंतर मग आम्हाला चिंता होती बरं का सारखी की आता हा परत काही हिला मारतो का, झोडतो का, काही करतो का. पण नाही, मग आमच्यातल्या एकीने ठरवलं की त्या दिवशी तिच्याकडं मुक्काम करायचा. तर ती म्हणे की अगं नको, मुक्काम कशाला करतेस. पण आम्ही काय ऐकलं नाही आणि एका मैत्रिणीला आमच्या तिच्याकडे मुक्कामच करायला दिला की म्हटलं तू मुक्काम कर आणि इथे आज रात्री राहा आणि बघ हा नवरा काय राहतोय, कसा वागतोय काय. आणि ती म्हणजे तीच निलिमा, जिच्याकडे म्हणजे कोणीच नाही, तिला नवरा नाही, काही नाही, तिची मुलं वगैरे सगळे मोठी होऊन आता बाहेर गेलेली, तिला आम्ही तिच्याकडे रात्री झोपायला ठेवलं. तर झोपताना दोघींनी छान अशा मस्त गप्पा मारल्या बरं का, आणि गप्पा मारून व्यवस्थित झोपल्या दोघीजणी छानपैकी. रात्री केव्हा तरी मध्यरात्री मोठमोठ्याने तिला बोलण्याचा आवाज ऐकू आला आणि तिच्या लक्षात आलं की परत ही म्हणजे काहीतरी चाललं आहे, म्हणून तिने जाऊन दाराच्या फटीतनं बघितलं तर नवरा तिला तू मला सोडून गेलीच कशी, माझी परमिशन घेतलीच का नाही, परवानगी विचारलीच का नाही, म्हणून तिला मारत होता. हिने सरळ दरवाजा उघडला, आत गेली आणि तिला म्हटलं की हा इथे जो पाईप पडलेला आहे ना, PVC pipe पडला होता तिथं, तिने सरळ म्हटलं की हा पाईप घे आणि ह्याला बडव.
ह्याला बडवल्याशिवाय हा सरळ नाही होणार. तर ती म्हणली की तू बडवतेस की मी बडवू सांग, माझ्या विरुद्ध तक्रार ह्यानी केली तर मी सांगते मी डोळ्यांनी काय बघितलं. आणि तिने व्हिडिओसुद्धा काढला त्याचा. त्या माणसाने तिला मारताना तिला ते सुचलं आणि तिला त्यावेळेला की तिने सरळ तो व्हिडिओ काढला आणि ती म्हणे की ह्यानी मला मारूच दे मग मी बघते. म्हणजे तिने असं आम्हाला सांगितलं की तिने व्हिडिओ काढला, प्रत्यक्षात तिने काढला नाही काढला हे नंतर सांगते मी तुम्हाला. पण गंमत अशी की तिने त्या बाईची काही म्हणजे वासंतीची काही हिंमत झाली नाही मारायची. पण शेवटी हिनं तर PVC pipe घेतला आणि त्याच्या पायावर थडाथड थडाथड अगदी लगवले. तुम्हाला असं वाटेल की काय म्हणजे हे मनघडण कहाणी वाटेल ही, की तुम्हाला कदाचित वाटू शकते, कारण असं कोणी करत नाही. परंतु माझी मैत्रीण जी आहे तिच्या तर आगेपिछे कोणीच नाही, त्याच्यामुळे ती घाबरतच नव्हती. तिने सरळ काठी घेतली आणि धडाधड धडा म्हणजे तो PVC pipe घेऊन धडाधड त्याच्या पायावरती मला खबरदार माझ्या मैत्रिणीला याच्यापुढे हात लावते, हिला घेऊन माझ्याकडे कायमची निघून जाईल मी. आणि तिने त्याला मारलं. ती म्हणे की तुम्ही ती मैत्रीण म्हणाली आमची वासंती की अगं हे उद्या तुझ्याबद्दल तक्रार करतील. ती म्हणे कसे तक्रार करतात बघतेच ना मी, यांचा व्हिडिओ काढलाय तुला मारताना, मी हा व्हिडिओच पोलीस स्टेशनला सादर करते. आणि तो माणूस जे चपापला नंतर खूपच चपापला. आणि त्यानंतर मग वासंती दुसऱ्या दिवशी सकाळी निलिमाच्या सोबत, म्हणजे निलिमा तिला घेऊन आली घरी. तिने तिच्या नवऱ्याला स्पष्ट सांगितलं की तुमच्याकडे ही राहणार नाही, मी हिला माझ्याकडे घेऊन जाते. आणि निलिमा तिला घेऊन आली. पण तरी ती इतकी घाबरत होती, तिला सारखंच वाटत होती की आता परत घरी गेलं, पण परत घरी जायचंच नाही ना, परत घरी जायचं नाही आणि ह्याच्याबद्दल कंप्लेंट करायची. ती म्हणे अगो ते मोठ्या पोस्टवर आहे, त्यांची किती आबरू जाईल. अगं तुला त्याची आबरू जाईल तर त्याची त्याला लाज वाटत नाही का की त्याची आबरू जाईल तिची त्याला लाज वाटत नाही का? तू का लाज प्रत्येकाला बाळगतेस की त्याची आबरू जाईल म्हणून तूच लाज बाळगायची, तो तुला मारताची त्याला लाज नाही. मी हा व्हिडिओ जो आहे हा व्हायरल करणार आहे आता. आणि खरोखरीच ती जेव्हा आली घरी तेव्हा ती परत तिच्या नवऱ्याला तिने फोन केला आणि विचारलं की तुम्ही माझ्या या म्हणजे बहिणी समानच माझी ही माझी मैत्रीण नाहीच, ही माझी बहीण आहे, या बहिणीसोबत तुम्ही धड वागणार आहात की नाही आहात मला स्पष्टपणे सांगा. तुम्ही जर का हिला एकही दिवस मारलं, एकही दिवस जर हिला मारलं आणि एकही जर हिला दिवस शिव्या घातल्या तर मी तुम्हाला सोडणार नाही. हा माझ्याकडे तुमचा व्हिडिओ आहे, हा मी व्हायरल तर करेनच, पण हा पोलीस स्टेशनलाही मी देईन आणि मग तुमची वरात कशी आम्ही काढतो ती बघा. म्हणजे जे माझ्या मैत्रिणीने नाही केलं ते माझ्या दुसऱ्या मैत्रिणीने केलं.
आणि ती म्हणाली की तू माझ्याकडे 8 दिवस थांबच, 8-15 दिवस. मग त्या नवऱ्याचे हाल व्हायला सुरुवात झाली, खाणं नाही पिणं नाही. मग त्यांनी हिला फोन करायला सुरुवात केली. मग हिचा फोन निलिमाच उचलायची. निलिमा म्हणायची की तुम्ही कशासाठी फोन करताय, काय संबंध आहे तुमचा, मारताय ना तुम्ही तिला, मग खा आता बाहेरचं आणून, कशाला पाहिजे तुम्हाला ती घरात. तुमच्या म्हणजे तिने खोटं सांगितलं की तुमच्या विरुद्ध आम्ही कंप्लेंट दाखल केलेली आहे आणि तुमच्या आता ज्या डिपार्टमेंटला तुम्ही काम करताय ना तिथे मी सगळीकडे व्हिडिओ पाठवते तुमच्या ऑफिसला, व्हायरल केल्यानंतर बरोबर कळेल. मग तो माणूस थोडा नमला आणि मग त्याने अक्षरशः म्हणजे त्या मैत्रिणीची माझ्या माफी मागितली. तो खूप बदलला असं नाही आहे बरं का, फक्त मारणं सोडलं आहे, बदलला असं नाही आहे, पण अजूनही तिला शिव्या घालणं, कमरेखालच्या शिव्या घालणं, बोलणं हे चालूच आहे. पण फक्त एवढंच बदल झाला आहे की मारणं बंद केलं आहे त्याने तिला. आणि त्याचं कारण असं की तिची जी मैत्रीण आहे ती सोशल वर्कर आहे, म्हणजे जी निलिमा आहे ती सोशल वर्कर आहे आमची. आणि ती म्हणाली की जर तुम्ही हे असं सतत चालू ठेवलं तर तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही लक्षातच घ्या तुम्ही की तुमचं मी काय करेन. त्यामुळे त्या भीतीनं तो तिला शिव्या घालत होता. आता शेवटी घरात राहायचं, मग नंतर हळूहळू काही ना काही असं करत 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 आम्ही ते सगळं त्या माणसाचं कमी केलं. आणि नंतर शेवटी तिला आम्ही निलिमाकडंच कायमचं राहायला हे केलं की तू सरळ सेपरेशन वेगळंच कर, म्हणजे ऑफिशियली सेपरेशन करण्यापेक्षा तू वेगळीच राहा. आणि निलिमालाही असंही घरात कोणीच नव्हतं, एकटीच राहत होती. मग काय निलिमाकडं कायमचं राहायला आल्यानंतर पण खर्चाचं काय, निलिमाचं ठीक आहे, म्हणजे निलिमाकडे सुद्धा पेन्शन तिच्या नवऱ्याचं मिळायचं, त्याच्यावरती भागवायची, पण दोघींचा खर्च भागवणं म्हणजे काहीतरी करायला पाहिजे. मग आम्ही सगळ्याजणी तिच्या घरी गेलो आणि तिच्या नवऱ्याला धमक्या दिल्या की हिला जर तुम्ही वेळेवर इतके इतके अमाऊंट पाठवली नाही, 50,000 अमाऊंट तुम्हाला पगारच तुमचा जो आहे तो, म्हणजे रिटायर झाला होता, पगार म्हणजे पेन्शन, रिटायर झाला होता तो माणूस, रिटायरमेंटनंतरसुद्धा तो कुठल्या तरी वेगळ्या पोस्टवरती जाऊन तिथे काम करत होता. तर तुम्ही जर का हिला 50,000 दर महिना दिले नाहीत तर मग आम्ही तुमच्यावर केसही दाखल करू, हा व्हिडिओ पण आमच्याकडे आहे आणि ही तुमच्याजवळ राहणार नाही. आणि त्यानंतर ती निलिमाकडे राहायला सुरुवात झाली. त्या माणसाने गुपचूप चुपचापपणे पैसे द्यायलाही सुरुवात केली. 50,000 रुपये तो तिला तिच्या अकाउंटला जमा करत असे. आणि त्यानंतर मात्र ती मैत्रीण आमची खरंच खूप नंतर आनंदात राहायला लागली. मला मी एवढं सगळं किस्सा का सांगितला माहिती आहे का, की बायकांना एकतर बायका पहिल्यापासूनच म्हणजे तरुण असतानाही त्या भितरडतच राहतात आणि म्हातारा झाल्यानंतर म्हणजे म्हातारापणाकडे झुकल्यानंतर तर त्या आणखीनच भित्र्या होतात. तर ह्याला काही अर्थ नाही आहे. म्हणजे हां, आता मगाशी मी तुम्हाला म्हणलं होतं ना की मी माझा एक किस्सा तुम्हाला सांगते की मला एका तिचं नाव मी सांगणार नाही आहे, काहीच बोलणार नाही त्याबद्दल. फक्त त्या बाईनी, तिचा नवरा पोलीस कमिशनर होता, तिचा नवरा पोलीस कमिशनर होता आणि तिने मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की माझा नवरा मला खूप मारतो, हेच सेम शिवीगाळ करतो, आमच्याच सोसायटीतल्या बाईमध्ये त्याचे एका बाई सोसायटीतल्या बाईशी त्याचे अफेअर आहे. आता मला एक सांगा, काय राहिलेलं असतंय 55 नंतर? कुठलं अट्रॅक्शन असतं बरं? तरी तो तिचा नवरा दुसऱ्या बाईकडे का, म्हणजे त्या बाईलाही तर लाज वाटायला पाहिजे. मग तू सरळ घटस्फोट घे आणि लग्न कर ना तिच्याशी, मग हिलाही सुखी राहता येईल म्हणजे. तर नाही. तर म्हणजे ही घटना ही मी तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे की ह्याच्यासाठी हा प्रॉब्लेम सॉल्व आपण करायचा असतो. आता ठीक आहे, आम्ही तरी वासंतीसाठी सगळ्याजणी मैत्रिणी होतो, आम्ही केलं काहीतरी, पण ती इतके वर्ष मार खात होती हे आम्हाला कधी कळलं? जेव्हा आम्ही तिच्या घरी गेलो तेव्हा. बायकांनो सतर्क व्हायला पाहिजे. आणि हा आम्ही म्हणजे विषय जेव्हा डिस्कस करत होतो माझ्या मैत्रिणीच्या घरी, त्यावेळेला त्या मैत्रिणीची जी एक कामवाली होती ती तिथेच स्वयंपाकघरामध्ये होती, ती स्वयंपाक बनवत होती आणि आमच्यासाठी तिने चहा बनवून आणला. त्यावेळेला तिने ते सगळं ऐकलेलं होतं. ती फक्त एका शब्दात म्हणली, आमचा गावठी उपाय लई भारी आहे याच्यामध्ये. आम्ही विचारलं की काय गं बाई तुझा काय गावठी उपाय? हेच म्हणे, एक द्यायची म्हणे चांगली ठेवून त्याला. आम्हाला तिची ती भाषा ऐकूनही हसायला आलं, पण तिच्या त्या म्हणण्यामध्ये खूप तथ्यही वाटलं. खरोखरच तुम्ही नवरा म्हणजे पती परमेश्वर हे जोपर्यंत ही अंधश्रद्धा मानत राहाल ना तोपर्यंत तुम्ही खड्ड्यातच जाणार आहात. तुम्ही अक्षरशः तुमच्या नवऱ्याचा मार न खाता स्वतःचं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे. तुम्ही अहो नुसतंच म्हणायचं का आमच्यामध्ये ताकद आहे, आमच्यात धमक आहे, नारी सबला आहे, असं उगाचच म्हणत राहायचं का? असं म्हणून सबला नाही होत नारी. तुम्हाला असं वाटेल की मी तुम्हाला काय हे, पण तुम्ही स्वतःच बघा ना. म्हणजे त्या बाईने तर मला, त्या मोलकरणीने कामलीने सांगितलं आम्हाला सगळ्यांना लेडीजना की माझा नवरा बी लई मारायचा मला, एक दिवस घेतलं दांडकण, असं मारलं असं मारलं त्याला की त्याच्यानंतर त्यानं हात बी उगाला नाही आणि माझ्याकडे बघताना बी लई घाबरत बोलतो, असं त्या बाईने आम्हाला सांगितलं. आम्हाला एवढं तिचं कौतुक वाटलं. बायकांनो, आठवतंय का तुम्हाला लाटणे मोर्चा? आठवतोय का? कोणी केला होता लाटणे मोर्चा? मग तसं करा, हा लाटणे मोर्चा गरजेचा आहे. तुमचं स्वतःचं संरक्षण तुम्हीच करायचं आहे, कोणी करणार नाही आहे. आणि एवढंच मला सांगायचं होतं. तर तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, अन्याय कधीच सहन करायचा नाही, कारण अन्याय सहन करणं हे सुद्धा अन्याय करण्या इतकंच मोठा गुन्हा आहे. तर मी आता इथंच थांबते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि खास करून सगळ्या महिलांना शेअर करा की या वयातसुद्धा तुम्ही मार खाताय म्हणजे ही तुम्हाला शर्मास्पद गोष्ट आहे, शर्मेस्पद गोष्ट आहे. सरळ दांडकं उचला आणि घाला रट्टा पाठीमध्ये, काही बिघडत नाही.
स्वतःचं संरक्षण हे स्वतःच करायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही कुठे किती धावणार हो? तुम्ही महिला संरक्षणाच्या केंद्रात किती धावणार, तुम्ही पोलिसांकडे किती धावणार, तुम्ही कोर्टात किती धावणार, आणि तुम्हाला तो निकाल लागून तुम्हाला त्याचा निकाल लागेपर्यंत तुम्ही मरून पण जाल कदाचित. आणि हे घडतं, असं घडलेलं आहे. म्हणून उचला स्वतः स्वतः दाटणं आणि घ्या लागा पाठी त्यांच्या लाटणं घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वतंत्र होणार नाही. महिलाही तेव्हा स्वतंत्र होईल जेव्हा ती स्वतंत्रपणे स्वतः वागायला सुरुवात करेल. स्वतंत्र वागणं म्हणजे स्वैराचार नक्कीच नाही आहे, पण नक्कीच तुम्ही हे करायला पाहिजे. आपलं स्वतःचं रक्षण स्वतः करायचं हे महिलांनी नक्की ठरवायला पाहिजे. अशा कित्येक स्त्रियांची उदाहरणं आहेत आपल्याकडे. म्हणजे लढाऊ स्त्रिया किती आहेत. झाशीची राणी आहे, पाठीला पोर बांधून लढली ती, देशासाठी लढली. आपण आपल्यासाठी लढू नाही शकत का? मेधा पाटकर आहे, त्यासुद्धा आपल्या समाजासाठी लढत आहेत. तर तुम्ही स्वतःसाठी लढू शकत नाही? तुम्ही नाही लढलात तर मग रडत बसा. रडायचं नाही, लढायचं, हे लक्षात ठेवा. तुम्हाला कमेंट आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर तर कराच, पण आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा आणि तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला नक्की कळवा. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.